लहानपणी आई गुढी उभारायची, मी तिला मदत करायचे. बाबांसोबत नवीन खरेदीला जायचे. आणि आम्ही भावंड तर चिवड्यावर ताव मारायचो. तो आनंद, तो क्षण किती खास होता ना. आता मात्र सगळंच बदललंय. मोठं झाल्यावर जबाबदाऱ्या वाढल्यात आणि ते सण साजरे करायचा तो उत्साह कुठेतरी हरवलाय. पण एक गोष्ट मात्र नक्कीच, सणांचा आनंद जिवंत ठेवण्यासाठी मी आजही गुढी उभारते, कारण गुढीपाडवा म्हणजे फक्त एक सण नाही, तर आपल्या आठवणींची गुढी आहे. नवीन सुरुवात आणि नवीन आठवणी जपण्यासाठी मी दरवर्षी काहीतरी नवीन खरेदी करते आणि नवीन खरेदी म्हटलं की Jalso Smart. तर चला मग या गुढीपाडव्याला काहीतरी नवीन खरेदी करूया आणि तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा.